घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 8 मार्चच्या भागामध्ये आता जानकी एंटरप्राइजेसचं उद्घाटन झालेलं आहे आणि जोमात सगळे जुने स्टाफ परत येत खूप जबरदस्त उद्घाटन झाले. तर इकडे सयाजीरावांनी कंपनीला आग लावण्यात जो प्लॅन केलेला आहे तो प्लॅन त्यांच्यावरतीच उलटलेला आहे आणि जानकी आणि सुमित्रा या दोघींनी मिळून आता या सगळ्यामध्ये कंपनीचं नाव मोठं करण्याची शपथ घेतली. ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना सुमित्राने काय धमकी दिली, कशा पद्धतीने सगळं घडले बघूया. 8 मार्चच्या भागामध्ये काव्य आलेली असते आणि ती सांगते, काय झालं बघ ना जानकीताई, माझं आयुष्य हे 360मध्ये बदलून गेलं आणि नंदिनीताईसुद्धा बदलले गं, म्हणजे ती पहिल्यासारखी राहिलीच नाही आहे. अगं काय चाललं होतं माझ्या मनात आणि आता काय घडलं? यावरती जानकी म्हणते, हे बघ, आलेली परिस्थिती आणि परिस्थितीमधून घडणाऱ्या गोष्टी या नेहमी चांगल्यासाठीच असतात, त्यामुळे तू या गोष्टीचा विचार करू नको. जे काही घडतं ना ते चांगल्यासाठीच घडतं. तुझं आणि हे लग्नाचं काही जे झालंय ना ते सुद्धा काहीतरी संकेतच घेऊन आलेलं आहे, त्यामुळे तू चिंता करू नको. जे आपल्याला मिळाले तेच आपल्यासाठी योग्य आहे असं तू समजून सांग. मला माहिती आहे तू खूप महत्त्वाकांक्षी मुलगी आहेस, तुला IAS officer बनायचं आहे, त्या दृष्टीने तू किती प्रयत्न करतेस, तसंच तुझं लग्नाच्या बाबतीत असणार आहे. पण तरीसुद्धा जर नियतीने तुला हे असं केलेलं आहे तर त्यामागे सुद्धा नियतीची काहीतरी देवाणघेवाण असते आणि ती आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये जास्त विचार करू नको. जे चाललंय जसं चाललंय तसं चालू दे. या सगळ्यातून तुलाच एक दिवस स्वतःचा मार्ग सापडेल आणि या सगळ्यामध्ये तुला आता आपण आत्तापर्यंत ज्या गोष्टींचा विचार करत होतो त्या किती व्यर्थ होत्या आणि जे झालं तेच योग्य झालं असं वाटेल. यावरती काव्या सांगायला लागते, नंदिनीताई मला नेहमी म्हणायची की जानकीकडे गेलीस ना की तुला प्रत्येक गोष्टींचं सोल्युशन मिळतं. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, चल गं. त्यावरती आता इकडे काव्या सांगायला लागते, ही बघ, ही तुझ्यासाठी मी ना देवी आईची मूर्ती आणली, शक्तीचं प्रतीक. तू जे नात्यांना या सगळ्यामध्ये बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेस ना, ती नाती स्ट्रॉंग होण्यासाठी ही देवी आई तुला नक्कीच मदत करेल. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, थांब आणि कुंकू लावून जा. आता तू सवाष्ण आहेस ना, कुंकू लावल्याशिवाय मी या घरातून तुझी पाठवणी करणार नाही. असं म्हणत ती काव्याला कुंकू लावते आणि काव्या तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता सारंग आलेला असतो आणि तो ऐश्वर्याला सांगत असतो खाली घडलेली घटना, कसं सगळं ऋषिकेशच्या नावावरती आहे आणि आता सुमित्रा एंटरप्राइजेससुद्धा जानकी एंटरप्राइजेसमध्ये कशी आता ट्रान्सफर होणार आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, हे तर गोष्ट चांगलीच आहे, म्हणजे त्यांना आयते नोकर आपण मिळणारच की, बिनपगारी नोकर आपण आहोतच घरात कुठे कुठे राबायला. आता तर काय आपल्या हातात काहीच नाही आहे, तुमच्याकडे तर दमडा पण नाही आहे. जे काही होतं ते सगळं आईंच्या नावावरती केलं आणि बाकी आता तुमच्या नावावरती असं काही राहिलेलंच नाही आहे.
त्यामुळे त्यांच्या कंपनीत राबायला आपण नोकर म्हणून चांगलेच तयार झालो. यावरती सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, अजूनही मी आशा सोडलेली नाही आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा मी आईला माझ्या ताब्यात घेईन आणि आईला माझ्या ताब्यात घेऊन मी तिला समजवेन, मी तिला पटवेन की हे जे काही करतायत ना ते सगळं चुकीचं आहे. एकदा का आई माझ्या मुठीमध्ये आली ना की मग या सगळ्यांना मी बरोबर धडा शिकवतो. ऐश्वर्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका. असं म्हणत सारंग आता इकडे ऐश्वर्याच्या जाळ्यामध्ये अडकतो आणि ऐश्वर्या विचार करते, मी जे काही जाळं टाकलंय त्यात हा अचूक अडकलेला आहे. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश चिडलेला असतो. काय समजतात काय या स्वतःला जानकी रणदिवे, या सुमित्रा रणदिवे स्वतःला समजतात काय ग? म्हणजे बघ ना कसं सांगितलं त्यांनी की जे काही कंपनीचे निर्णय घ्याल ना ते मला सगळे सांगा. हा म्हणजे तू मला सांग, आपण निर्णय घेणार आणि हे आधी ह्यांना सांगायचे, तुला तरी हे पटतंय का? जानकी म्हणते, अहो त्यांनी हक्कानी हे सगळं सांगितले ना. यावरती ऋषिकेश सांगतो, हक्क हक्क कसला? म्हणजे कसं आहे, तू जर का आता जेवण करते आहेस, तू आता किचनमध्ये काही जेवण करते आहेस आणि तुझ्यावरती जर कोणी सतत लक्ष ठेवलं तर तुला कसं वाटेल? तसंच मला पण वाटलेलं आहे. म्हणजे मी जर का एखादं काम करतो आहे आणि त्याच्यामध्ये सतत कोणीतरी लक्ष ठेवलं तर ते मला आवडेल का? नाही ना. तसंच माझं झालंय. पण त्यांना काय स्वतःच्या हातामध्ये सगळी सत्ता ठेवायची आहे ना, म्हणून त्या हे सगळं करतायत. यावरती मग आता जानकी म्हणते, तुम्ही असा का विचार करताय? यावरती ऋषिकेश म्हणतो, आणि दुसरं एक म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या यांनी कंपनी बुडवली म्हणून आपण पण असंच करू असं वाटतंय ना त्यांना. असं का? आपल्यावर त्यांचा विश्वास नाही आहे ना. यावर जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही डोक्यामध्ये नको ते सगळं काढून घेताय, मग हे सगळं डोक्यामधलं काढून टाका आणि काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. हे पाणी घ्या, तुम्ही शांत व्हा आणि आपण आपल्या कंपनीत जायला निघूया. असं म्हणत जानकी ऋषिकेशला शांत करते आणि शांत करून झाल्यावरती मग दोघंजणं आता कंपनीची नव्याने सुरुवात करण्यासाठी, उद्घाटन करण्यासाठी ऑफिसला येतात. ऑफिसला ज्या वेळेला येतात तेव्हा आता त्या जे 5 करोडचं कर्ज सारंगने घेतलेलं आहे आणि त्यांना मारण्यासाठी जी माणसं आलेली असतात त्यांनी पूर्ण सगळं नेस्तनाबूत अस्ताव्यस्त करून टाकलेलं असतं आणि त्याचमुळे आता सगळं सगळं ऑफिस एकदम अस्ताव्यस्त पडलेलं असतं. मग जानकी येते आणि ऋषिकेश आपल्याला तर सगळं पहिलं उरकायला लागेल आणि मग सगळं उरकूनच आपण या सगळ्यामध्ये आता नवीन सुरुवात करू शकतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे जुना स्टाफ जो सोडून गेलेला असतो तो सगळा येतो आणि ऋषिकेशला जुने दिवस आठवतात. कशा पद्धतीने त्याने सारंगला खुर्चीवरती बसवण्याचा मान दिलेला असतो आणि कशा पद्धतीने त्याने सारंगला या खुर्चीवरचा आता म्हणजे त्याला आता मालकच बनवलेला असतो, पण सारंगची तेवढी लायकीच नसते. सारंगने आपले रंग दाखवलेले असतात. तितक्यात देशमुख आणि अमित हे सगळे जे आधीचे एम्प्लॉई असतात ते परत येतात आणि ऋषिकेश म्हणतो, काय तुम्ही आलात सुद्धा? देशमुख सांगतात, सर तुम्ही इथे होतात ना तोपर्यंत काम करण्याची मजा होती. सारंग सर जेव्हापासून इथपर्यंत आले तेव्हा आम्ही इथलं काम सोडलं, पण पण आता परत तुम्ही आलायत ना, मग आपलं काम पुन्हा जोमात चालू होणार आणि आम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा जॉईन झालेलो आहे. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, बरं झालं तुम्ही सगळे आलात. अमित, पहिले आपल्याला ही सगळी साफसफाई करायला पाहिजे. जानकी म्हणते, अमित मी तुझ्या मदतीने करते सगळं, चला आपण दोघांनी मिळून सगळी साफसफाई करूया. असं म्हणत अमित, जानकी, बाकी सगळे एम्प्लॉई सगळी साफसफाई करायला घेतात आणि आता इकडे चकाचक करून त्याचं उद्घाटन करण्याचं ठरतं. तोपर्यंत इकडे आता रणदिव्यांच्या घरामध्ये दार वाजतं म्हणून सुमित्रा दार उघडते तर दारावरती सयाजीराव आलेले असतात आणि म्हणतात, मला समजलं माझ्या छबुकीची तब्येत बिघडले म्हणून मी इकडे आलोय. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघा तुमची छबुकीवरती आहे, पण सयाजीराव खबरदार, जर तिकडे जाऊन तिच्या मनामध्ये असं काही भरवण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे. म्हणजे कसं आहे, तुम्ही जर का या सगळ्यामध्ये तिला उलटसुलट इकडचं तिकडे तिकडचं इकडे हे सांगण्याचा प्रयत्न करू नका, आमच्या कुटुंबामध्ये वाद करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, आई अगं काय बोलतेस तू, अगं ते का हे सगळं करतील? यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, का करतील? अरे इतके दिवस त्यांनी काय केलं, इतके दिवस हेच तर त्यांनी करत आलेत ना, मग या सगळ्यामध्ये दुसरं काय अजून हे करणार? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा परत एकदा सांगते, सयाजीराव आत्तापर्यंत मी कधी तुम्हाला काही बोलले नाही, पण तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये जर का जाऊन काही सांगितलं ना तर मात्र खबरदार, लक्षात ठेवा, भेटायचं आणि तडक इकडून निघायचं, आणि तसं असेल ना तर मात्र मला चालणार नाही. यावर सयाजीराव म्हणतात, हे बघा वहिनी, हे इतकं ऐकायला मी इकडं नाही आलोय, इतकं जर का असेल तर मी ऐशूला घेऊन निघून जातो. यावर ते सारंग म्हणतो, आई सिरियसली तू असं बोलतीयस, काय बोलतेस तू? असं म्हटल्यावरती आता सुमित्रा काहीच बोलत नाही. तितक्यात आजी तिकडे येते. आजी म्हणते, सारंग आईला उलट बोलतोस, माफी माग. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, कसं आहे ना, ती जर माझ्याशी बोलतच नाहीये ना तर माफी का मी मागू? म्हणजे इकडे माझ्याशी बोलायला कुणाला वेळच नाहीये. कसं सांगू तुला मी आजी, आता नवीन माणसं घरात आलेत ना, मग जर नवीन माणसं घरामध्ये आलेली आहेत तर आता जुन्या माणसांचा काय उपयोग नाही का? असं म्हटल्यावरती आता इकडे आजी म्हणते, तसं काही नाही आहे रे बाळा. तोपर्यंत सयाजीराव ऐश्वर्याकडे येतात आणि ऐशू काय ऐकतोय मी हे सगळं, एका क्षणात परिस्थिती कशी काय बदलली? यावरती ऐश्वर्या म्हणते, डॅडा इतकंच नाही तर त्या जानकी एंटरप्राइजेसला सुमित्रा एंटरप्राइजेसने म्हणजे आता सुमित्रा एंटरप्राइजेस बंद होऊन तिथे जानकी एंटरप्राइजेस होते आणि त्याच उद्घाटनासाठी ते येत आहेत. सयाजीराव म्हणतात, काळजीच करू नको, त्यांचं उद्घाटन असं होणारच नाही. ऐश्वर्या सांगते, मला या उद्घाटनात धमाका करायचा आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे.
यावरती आता इकडे सांगायला लागता सयाजीराव, तू काळजीच करू नकोस, तू फक्त मला सांग तुला काय मदत हवी आहे, ती सगळी सगळी मदत करायला मी तुला तयार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, डॅडा मी तुम्हाला सांगते मला काय मदत हवी आहे ते. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या आपला प्लॅन सांगते. सयाजीराव सुद्धा हा प्लॅनमध्ये तिला आता मदत करण्यासाठी तयार होतात आणि ते सांगतात, तू काळजीच करू नकोस, तू जे काही बोलशील ना ते असंच्या असं होईल. इकडे तोपर्यंत सगळं सगळं लावून झालेलं असतं आणि आता या सगळ्यामध्ये फक्त असते बाकी ती म्हणजे उद्घाटन करण्याची. त्याच वेळेला तिकडे जानकी सांगायला लागते, चला चला लवकरात लवकर उद्घाटनाची तयारी करायची आहे. त्याच वेळेला तिकडे आता अवंतिका आणि सौमित्र येतात जानकी रणदिवे एंटरप्राइजेस हा बोर्ड बनवून आणि म्हणतात, हा बघा कसा वाटला बोर्ड. यावरती जानकी म्हणते, वा वा मस्तच बोर्ड आहे. त्यावरती ती सांगते, आता या कंपनीच्या लीगल ॲडवायझर अवंतिका रणदिवे, तुम्ही जरा हे इकडचं बघून घ्या आणि व्यवस्थित गोष्टी आहेत ना हे सुद्धा बघा, म्हणजे आम्हाला सुद्धा समजेल की सगळ्या व्यवस्थित आहेत की नाही. तुम्ही या सगळ्यामध्ये बघून घेतलं ना तर पुढची प्रोसेस करायला. असं म्हणत ती अवंतिकाला चिडवायला लागते. अवंतिका म्हणते, काय वहिनी माझी तुम्ही थट्टा मस्करी करताय का, चला चला. आणि त्याच वेळेला दादा उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार, दादा की वहिनी? यावरती ऋषिकेश म्हणतो, कोणाच्या म्हणजे काय, जानकीच्याच. माझ्या घरची ती लक्ष्मी आहे, प्रत्येक अडीनडीच्या काळामध्ये माझ्या पाठीशी ती खंबीरपणे उभं राहिली. मी जरी खचलो तरीसुद्धा तिने नाही खचले, त्यामुळे ती माझी लक्ष्मी आहे आणि तिच्याच हातून उद्घाटन होणार आहे. असं म्हणत ऋषिकेश जानकीला उद्घाटन करण्यासाठी सांगत असतो. पण जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच असतं, तिला सुमित्राच्या हातून उद्घाटन करून घ्यायचं असतं. त्यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, चला वहिनी मी सगळी उद्घाटनाची तयारी करते. त्यावर ते जानकी सांगते, थांब अवंतिका मी तयारी करते. आणि जानकी तिकडून बाहेर पडते. ऋषिकेशला कळत नाही उद्घाटनाची वेळ आले आणि ही गेली कुठे, पण ती घरी जाऊन सुमित्राला आणण्यासाठी गेलेली असते. तोपर्यंत सयाजीराव रूमच्या बाहेर येतात आणि सांगतात, आत्ता माझी ऐशू माझ्यासोबत आलेली नाहीये, पण मी तिला इथून घेऊन जाईन. यावरती सारंग म्हणतो, नको ना डॅडा, असं काही करू नका ना, ऐश्वर्या इथून निघून गेल्या तर माझ्यासोबत कोण? यावरती सयाजीराव म्हणतात, हा विचार जरा आधी करायला पाहिजे होता, हा विचार आधी नाही केलात. माझ्या ऐश्वर्याला कोणत्या हालमध्ये इथे राहायला लागते, न मान न पान, तिला अशा अवस्थेमध्ये इथे तुम्ही ठेवून घेतलेत. यावरती सारंग म्हणतो, काळजी करू नका, योग्य ती वेळ आली ना तुमच्या ऐश्वर्याला सगळा मानपान मी परत देईन. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, तुमच्यावरती माझा काडीचा विश्वास नाहीये.
तोपर्यंत सयाजीराव निघून गेल्यावरती आजी येते आणि सांगायला लागते, बघितलं सारंग, म्हणजे जावयाशी कोणी असं बोलतं का? जावयाला कोणी असा अपमान करतं का? अरे काही नाही आहे, हे सगळेजण तुझा फक्त वापर करतायत. यावरती सारंग म्हणतो, नाही ग आजी, असं काही नाही आहे. आजी म्हणते, मग काय, त्या गुंडीने काल मला का पाठवलं होतं इकडे, सांग बरं. यावरती सारंग सांगायला लागतो, आजी तू भोळी आहेस, तुला कळत नाही आहे. अगं ती जानकी वहिनी त्यात काही विष वगैरे टाकलेलं नाही आहे ना, असं ऐश्वर्याला वाटलं आणि म्हणून तिने हे केलं गं. तुला कसं कळत नाही आहे? तुला पण तिने तुझ्या जाळ्यात ओढलं की नाही? ज्याप्रमाणे आईला ओढलंय तिने तुला तुझ्या जाळ्यात ओढलं आणि आता तुला सुद्धा तेच सांगितलं जे तिने बाकी सगळ्यांना सांगितलं. आजी म्हणते, अच्छा असं आहे काय, म्हणून ऐश्वर्याने मला आणायला सांगितलं काय? अरे हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. यावरती सारंग म्हणतो, तेच तर, आपण सगळे साधे भोळे आहोत, ऐश्वर्या आहेत ना त्यांनाच फक्त जानकी वहिनीच्या चाली कळतात. असं म्हणत दोघं जण गप्पा मारत असताना तिकडे सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते, काय आता आईचे काय कान भरतोयस? यावरती आता इकडे सांगायला लागते, आजी काही नाही, माझे कान काही नाही भरत आहे, तो बरोबर तेच बोलतोय, मला उलट तो समजावून सांगतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, हे बघ बाद झालं हा सारंग, आत्तापर्यंत जी काही कारस्थानं केलीस ना ती कारस्थानं खूप झालेली आहेत आणि आत्ता तुझं तोंड जरा बंद ठेव आणि या सगळ्यामध्ये ना पुन्हा कोणाचे कान भरण्याचा प्रयत्न करू नको. आणि आई तुला पण सांगते मी, एकदा या सगळ्यातून बाहेर आलेस पुन्हा अडकण्याचा जर प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. बरं इतकं सगळं चालू असताना जानकी तिकडे येते आणि आई चला आपल्या कंपनीचं उद्घाटन करायचं आहे ना. यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, अगं मी कशाला? जानकी म्हणते, आई तुमच्या आशीर्वादाशिवाय उद्घाटन होईल का, चला तुम्ही. असं म्हणत सुमित्रा आता सुमित्राला घेऊन आता जानकी निघते. तोपर्यंत सयाजीराव आपल्या माणसाला सांगत असतात, हे बघ त्या जानकी एंटरप्राइजेसचा वाट लावून टाकायची आहे. यावर तो म्हणतो, पण करायचं आहे काय मी? यावरती सयाजीराव म्हणतात, त्या जानकी एंटरप्राइजेसला आग लावायची, आग. यावर तो माणूस म्हणतो, नाही हो, तुम्ही जरा जास्तच सांगताय, हे सगळं धमाका वगैरे करणं मला नाही जमणार. यावर सयाजीराव म्हणतात, मी जितकं सांगितलंय ना तितकं करायचं आहे, नाहीतर नाहीतर ना काय करीन तुझी अवस्था हे तुला कळणार पण नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, असं काय करताय अहो, आग वगैरे लावणं हे जरा जास्तच झालं नाही का? सयाजीराव म्हणतात, आता कमी काही करायचंच नाहीये, जे काही करायचं आहे ते फक्त आणि फक्त जास्त आणि जास्तच करायचं आहे. तुला सांगितलेलं काम तुला जमणार आहे की नाही जमणार आहे तेवढं आता तू मला सांग. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे मी बघतो. पण तो माणूस हे काम करायला तयार नसतो, कारण नुकतंच जे काही घडलंय त्याच्यामधून आता पुन्हा जानकी एंटरप्राइजेसला आग लागली तर आपलं काही खरं नाही हे त्याला कळालेलं असतं, म्हणून तो जरा बिथरलेला असतो. पण सयाजीराव काही ऐकायला तयार नसतात. इकडे तोपर्यंत जो बोर्ड आता अवंतिका लावत असते तो बोर्ड आता सौमित्र पाहत असतो आणि जरा तिरकाय जरा तिरकाय असं म्हणत मुद्दाम तिला त्रास देत असतो. त्यावरती अवंतिका सांगायला लागते, तू बोर्ड तिरका नाहीये रे सौमी, तुझं जरा मानच तिरकी आहे. ही मान सरळ केलीस ना तरच तुला समजेल की हा बोर्ड तिरका नाहीये, असं म्हणतात ती आता इकडे सौमित्राला चिडवत असते. हे सगळं चालू असताना आता ऋषिकेश विचार करतो, ही जानकी तयारी करायला सांगते म्हणून गेली कुठे? तयारी वगैरे काहीच करत नाही, कुठे आहे ही? आता काही कळतच नाही. आणि त्यावेळेला तो जानकीला फोन करतो, जानकी अगं इकडे सगळी तयारी झाली, तू कुठे आहेस? यावरती जानकी म्हणते, हे काय, तुमच्या मागेच तर मी उभी आहे, उद्घाटनासाठी मी इकडे तयारीच करत होते, असं म्हणत ती आजी आणि सुमित्राला घेऊन येते आणि सांगते, आईंशिवाय हे उद्घाटन कसं पूर्ण होणार? आईंशिवाय या उद्घाटनाचा काहीच गोंधळ म्हणजे कोणतीही गोष्ट पूर्ण होणार नाही आहे आणि त्याचसाठी मी आईंना घेऊन इकडे आलेली आहे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे सुमित्राला घेऊन येते. त्यानंतर ती सांगते, आजचं उद्घाटन आईंच्या हस्ते होणार, जे की आता इकडे आवडत नाही, पूर्णपणे रागवतो ऋषिकेश आणि त्याला काही हे पटत नाही आहे. त्यावरती जानकीला आता इकडे जानकी ऋषिकेश सोबत बोलायला जाते, तोपर्यंत आजी सुमित्राचे कान भरते, बघितलंस का कसे वारे बदललेत ते, वारे असे हे बदलायला लागले ना तर तुझं नाव काढून इकडे जानकीचं नाव दिले कंपनीला. यावरती सुमित्रा सांगते, हो अगं त्यांनीच तर ही कंपनी नावारूपाला आणलेली आहे ना, मग तिचं नाव नाही का देणार? यावरती आता आजी सांगायला लागते, सुमित्रा तू इतकी भोळी आहेस ना की या सगळ्यामध्ये तुला आता सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित दिसत आहेत. यावरती आता इकडे जानकी सांगते, आजी गोष्टी बदलल्या नाहीच आहेत, पण मला असं वाटलं होतं की तुम्ही बदलल्या असाल, तुम्हाला जरा तरी अक्कल आली असेल, पण नाही आजी, अजूनही तुम्ही आईचे कान भरणं अजिबात थांबवत नाही आहेत. आजी म्हणते, मग काय, जर का सगळं हे तुलाच करायचं होतं उद्घाटन वगैरे, तर आई म्हणजे हिला सुमित्राला बोलवायचं नाटक काय केलं? सुमित्रा तुझी काही गरजच नाही आहे. यावरती आता जानकी सांगायला लागते, गरज नाही कशी, आईंच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. यावरती आजी म्हणते, तुम्हाला गरज आहे ना, आणि तुम्हाला जर का गरज आहे तर तू एकटीच का सुमित्राला न्यायला आलीस, ऋषिकेश का नाही सुमित्राला न्यायला आला? यावरती जानकी आता सांगायला लागते की हे बघा, आत्ता गोष्टी काही चुकीच्या घडतायत, पण मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये आता गोष्टी व्यवस्थित पण होतील आणि आमची नाती पहिल्यासारखी सुधारतील, पण त्यासाठी नात्यांना वेळसुद्धा द्यायला पाहिजे, असं म्हणत जानकी बोलत असते. आणि आजी मात्र आता एका क्षणात पलटत ती आता सुमित्राचे कान भरत असते. सुमित्रा सांगत असते, आई तुला मी मगाशीच सांगितले की तू या सगळ्यामध्ये माझे कान भरू नको आणि जे काही आता तू बदलली होतीस ना तशीच राहा, पुन्हा त्याच प्रकारे असा करू नकोस, असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला सुद्धा हे आवडत नसलं तरी जानकी सांगते, आई उद्घाटन हे तुमच्याच हस्ते होणार आहेत, कारण तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, तोपर्यंत आम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता नाही, असं म्हणत जानकी सुमित्राच्या हातामध्ये आता कैची देते आणि तिला उद्घाटन करायला सांगते. सुमित्रा आता उद्घाटन करते. हे सगळं चालू असताना सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. एक दिवस भरभराटीला आलेली सुमित्रा एंटरप्राइजेस अचानकपणे बुडीत काय गेली, अचानकपणे कर्जबाजारी काय झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा ऋषिकेश जानकी यांनी ही कंपनी हँडओव्हर करत या कंपनीचा परत सुकाळ आणलेला आहे. हे बघून आता सुमित्राला आनंद झालेला असतो, पण आजीला दुःख झालेलं असतं की सुमित्रा एंटरप्राइजेसचं नाव बदलून जानकी एंटरप्राइजेस ठेवण्यात आलेलं असतं आणि आजी सुमित्राचे कान भरण्यासाठी कोणतीही संधी सोडत नसते. मग जानकी आणि सुमित्रा दोघी मिळून छानपैकी उद्घाटन करतात. ऋषिकेशला हे काही पटलेलं नसलं तरी बाकी सगळेजण टाळ्या वाजवत असतात आणि आता सगळेजण जानकीचं कौतुक करत असतात. जानकी सांगते, आई, तुमचा असा हा हात ना आमच्या पाठी कायमच राहू दे, असं म्हणत जानकी आता इकडे सुमित्राला मिठी मारते. सुमित्रा सांगते, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायमच असणार आहे. इकडे तोपर्यंत सयाजीराव चिडलेले असतात. काय चाललंय हे? म्हणजे या माकडाला मी सांगितलं होतं की तू ताबडतोब हे सगळं कर, पण यांनी काही केलंच नाही. जाळायला सांगितले ना जानकी एंटरप्राइजेस, पण तिकडून तशी काही न्यूजच आलेली नाही आहे. काय नक्की घडलं असेल, असं म्हणत सयाजीराव आता चिडलेले असतात आणि त्या माणसाच्या फोनची वाट पाहत असतात. पण त्याने काही ही कंपनी जाळलेली नसते, कारण त्याला सुद्धा भीती वाटत असते. त्यातच जानकी आता आपली मैत्रीण सायलीला कॉल करते. हॅलो सायली, तू मला म्हटली होतीस ना की माझ्या कंपनीचं इनॉग्रेशन झालं की तुला कॉल करायला, तर आत्ताच माझ्या कंपनीचं इनॉग्रेशन झालेलं आहे, तू कुठे आहेस? सायली सांगते, मी कोर्टात आहे. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मधुभाऊंच्या केसचं काय होतंय ते तू मला कळव बरं का. आणि नंतर फोन ठेवल्यावरती जानकी म्हणते, इनॉग्रेशन तर झालंय, पण माझी जीवाभावाची मैत्रीण सायली ही या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी करायला निघालेली आहे, तर मला तिला जाऊन भेटलंच पाहिजे, असं म्हणत आता सायलीला भेटायला जानकी निघते. आणि उद्याच्या भागामध्ये ठरलं तर मग आणि आता घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिकेचा महासंगम आपल्याला पाहायला मिळणार.